Hello students, Easy English Grammar for 8, 9, 10 या आपल्या चॅनलमध्ये मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बोर्डच्या एक्झामला जात असताना विद्यार्थ्यांच्या मनात अनेक शंका असतात. आपण केव्हा बोर्डच्या एक्झामसाठी कोणत्या हॉलवर केव्हा आपण जायला हवं, हॉलमध्ये गेल्याच्या नंतर आपण कोणतं साहित्य वापरलं पाहिजे, PEN कोणता वापरावा, PENCIL कोणती वापरावी, साहित्य कोणतं सोबत न्यावं, कोणतं नेलं तर चालतं, कोणतं नाही नेलं तर चालतं, अशा अनेक शंका असतात. तर त्या सर्व शंका दूर करण्यासाठी मी आज तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशा टिप्स घेऊन आले आहे. पहा, या सर्व गोष्टी अजिबात विसरू नका. एक्झामला जात असताना पुन्हासुद्धा हे सर्व चेक करून जा की आपण या सर्व गोष्टी एक्झामला जात असताना घेतलेल्या आहेत का. काही मी लिहिलेल्या आहेत, काही मी तोंडी सांगणार आहे. सो तोंडी सांगितलेल्या गोष्टी पण नोट डाऊन करा. सो स्टुडंट्स, पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की खूप प्रश्न असतात मनामध्ये की PEN कोणती वापरावी. सो स्टुडंट्स, पेनचा रंग, पेनचा ब्रँड सांगणार नाही आहे, कारण PEN कोणताही वापरू शकता तुम्ही, कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता, कोणत्याही कंपनीचा वापरू शकता, परंतु पेनचे रंग महत्त्वाचे आहेत स्टुडंट्स. PEN निळा किंवा काळा दोन्हीपैकी एक तुम्ही वापरू शकता, परंतु लक्षात घ्या, हिरव्या रंगाचा PEN जसा की मी इथे यूज केलेला आहे, सो असा हिरव्या रंगाचा PEN मात्र अजिबात वापरू नका. सो मॉडरेटर जो पेपर चेक करत असतो तर मॉडरेटरला हिरव्या रंगाने पेपर्स चेक करावे लागत असतात, त्यामुळे हिरवा रंग अजिबात पेपरमध्ये वापरायचा नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही निळ्या शाईनं टोटली लिहिलेलं असेल तर काळ्या शाईनं अंडरलाईन करू शकता. काळ्या शाईनं पूर्ण पेननं लिहिलेलं असेल उत्तरं सर्व तर तुम्ही निळ्या पेननं अंडरलाईन करू शकता. अशा पद्धतीनं काळा किंवा निळा PEN तुम्ही वापरू शकता. परंतु स्टुडंट्स लक्षात ठेवा, इंक किंवा जेल PEN वापरू नये. आता वापरू नये म्हणजे असा नियमच असतो का, तर तसंही नाही, तुम्हाला वापरता येतो, परंतु it is very risky. त्यामुळे आम्ही सांगतो की इंक किंवा जेल PEN वापरू नये, कारण ह्या पेनाने जर लिहिलेलं असेल तर ह्या पेननं लिहिलेली अक्षरं जी आहेत ती पसरतात. सो त्यामुळे तुमचं लिहिलेलं लिखाण, त्यावर काही पाणी पडलं, अगदी तुम्ही पेपर लिखाण करत असताना घाम पडला तरीसुद्धा तुमचं लिहिलेलं जे अक्षरं आहेत तर ती पसरतात आणि ती दिसतसुद्धा नाहीत. सो त्यासाठी जेल PEN वापरू नका. त्याचबरोबर आता आणखी महत्त्वाची गोष्ट असते की हे भाषा विषयाचे उत्तरं लिहावे लागतात, त्यासाठी तुम्हाला बॉक्स म्हणजेच फ्लो चार्ट करावे लागतात, राईट. सो अशा प्रकारचे तुम्ही बॉक्स करत असता, तुम्हाला जनरली अशा प्रकारचे किंवा राऊंड असे वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्सेस तुम्हाला करावे लागतात, ज्याला आपण फ्लो चार्ट म्हणतो. तर हे फ्लो चार्ट जेव्हा तुम्ही करता तर ह्या फ्लो चार्टसाठी बघा, भाषा विषय म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत या वेगवेगळ्या भाषा विषयामध्ये ॲक्टिव्हिटी शीटमध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या पद्धतीनं बॉक्सेसमध्ये म्हणजेच फ्लो चार्टमध्ये लिहावी लागतात. तर फ्लो चार्ट काढत असताना नेमकं PEN वापरावा का PENCIL वापरावी असा प्रश्न पडतो. पहा स्टुडंट्स, PENCIL वापरली तरी पण चालतच असते, परंतु पेन्सिलनं बॉक्स केला तर तो उठावदार दिसत नाही. बॉक्स केला आहे का नाही केला आहे हे पण समजत नाही. त्यामुळे बॉक्स करण्यासाठी तुम्ही पेनच वापरा असं मी सजेस्ट करेल. परंतु स्टुडंट्स, PEN किंवा PENCIL वापरलं तरीसुद्धा चालत असतं, पण PENCIL वापरू नका, पेनच वापरा. पेननं फ्लोचार्ट करा. फ्लोचार्ट करत असताना स्टुडंट्स पहा, या पद्धतीनं करा, म्हणजे सुरुवात अशी करा, या पद्धतीनं करा. इकडची बाजू जी आहे ती ओपन राहू द्या, कारण बऱ्याच वेळेस तुमचा आन्सर लिहित असताना तुम्हाला तो बॉक्स किती छोटा मोठा करायचा आहे याची आयडिया येत नाही, अक्षरं बसत नाहीत, मग स्टुडंट्स त्याच्यामध्ये बारीक बारीक लिहितात. सो तसं करू नका, इकडची बाजू ओपन ठेवायची, आन्सर लिहायला सुरुवात करायची, किती पुढे जावं लागतं, इथपर्यंत जावं लागलं, मग नंतर तिथून आपल्याला बॉक्स करता येतो कंप्लीट. ओके, सो बॉक्स किती करायचा आहे, छोटा का मोठा, हे समजण्यासाठी या पद्धतीनं मी जसा सांगितला तसा अर्धवट बॉक्स करा, उत्तर लिहा. उत्तर लिहिल्यानंतर तुम्हाला आयडिया येईल की बॉक्स किती छोटा आणि मोठा करायचा आहे, त्यानुसार तुम्ही तो वाढवू शकता. सो पेनचा वापर जरूर करा. बरेच विद्यार्थी हे बॉक्सेस लहान मोठे करावे लागतात म्हणून PENCIL वापरतात, परंतु पेन्सिलनं लिहिलेलं खूपच फेंट दिसतं, बॉक्स केलेला उठावदार दिसत नाही. आन्सर शीटला प्रेझेंटेशन जे आहे आन्सर शीटचं ते चांगलं वाटत नाही. सो त्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे बॉक्स करण्यासाठी, फ्लोचार्ट बनवण्यासाठी पेनचा वापर नक्की करा. स्टुडंट्स, यामध्ये कुठल्याही प्रकारचे डाऊट्स जर तुम्हाला असतील की आपण काय वापरावं, कोणतं साहित्य वापरावं किंवा आणखी कुठलेही डाऊट्स जर या विषयाशी संबंधित असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट टाका, त्यामध्ये मी तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्की देईल. सो स्टुडंट्स, त्यानंतर पहा, PENCIL कुठे वापरू शकता, तर डायग्राम ज्या तुम्हाला वेगवेगळ्या काढायच्या असतात, मॅथच्या असतील, सायन्सच्या असतील, तर तिथे तुम्हाला PENCIL वापरायची असते. नो डाऊट डायग्राम काढायलासुद्धा तुम्ही PEN वापरू शकता, परंतु तुम्हाला माहिती आहे की डायग्राम काढत असाल पेनने, ती जर काही चुकली वगैरे असेल तर मग मात्र प्रॉब्लेम होतो. ओके, सो स्टुडंट्स, त्यासाठी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, शक्यतोवर डायग्राम काढायला PENCIL वापरा. सायन्सच्या डायग्राम असू देत, मॅथच्या डायग्राम असू देत, मॅथच्या डायग्राम तितक्या हार्ड नसतात, त्या तुम्ही पेननं काढल्यात तरी चालतील, पण सायन्सच्या डायग्राम मात्र पेन्सिलनेच काढा. त्याला बॉक्स करण्यासाठी तुम्ही पुन्हा PEN वापरू शकता. ओके, सो हा झाला महत्त्वाचा डायग्रामविषयी प्रश्न की PENCIL वापरावी का PEN. त्यानंतर स्टुडंट्स, महत्त्वाचं, बऱ्याच विद्यार्थी हे पेन्सिलनं अंडरलाईन करतात. सो अंडरलाईन करायचे आहेत मेन पॉईंट्स तुम्हाला, तर अशा पद्धतीनं मेन पॉईंट्स तुम्हाला अंडरलाईन करायचे असतील तर तुम्ही पेनही वापरू शकता, पण पेन्सिलही वापरू शकता. पण पेन PENCIL दोन्हीही वापरू शकता, पण पुन्हा तोच पॉईंट येतो, PENCIL फेंट दिसते, पेन्सिलनं अधोरेखित केलेलं पटकन ओळखू येत नाही, त्यामुळे पेनच वापरावी असं मी सजेस्ट करेल. सो परंतु ज्या शंका असतात तुमच्या मनात की बापरे मी PENCIL वापरली, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अंडरलाईन करून एक्झाम देऊन आल्यानंतर मग त्यांच्या डोक्यात प्रश्न येतो, अरे बापरे मी तर PENCIL वापरली, आता कसं? तर असं काही होत नाही स्टुडंट्स. असल्या शंका मनातून काढून बिनधास्तपणे एक्झामला सामोरं जायचं आहे. सो बोर्ड कुठेही तुमचे मार्क्स काटत नसतं, लक्षात ठेवा. Don't worry about it. कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. बोर्ड तुम्हाला कुठेही त्रास देत नाही. आम्ही बोर्डच्या आन्सरशीट चेक केलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही हे सर्व इतक्या कॉन्फिडंटली तुम्हाला सांगू शकतो. त्यामुळे बोर्ड कुठेही तुम्हाला त्रास देण्यासाठी नसतो. त्यामुळे कुठेही एखाद्या वेळेस चुकून पेनच्या ऐवजी PENCIL वापरली गेली तर फारसा तुमचं नुकसान होत नसतं, परंतु आपलं पेपर प्रेझेंटेशन छान व्हावं यासाठी आपण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करत असतो. काही यातले महत्त्वाचे नियमही आहेत. निळा पेन, काळा पेन, पेन तुम्हाला त्याच रंगाचा वापरावा लागतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा पण प्रश्न असतो की पेन जर समजा आमचा अर्धवट शाई संपली पेनची, तर मग आम्ही पेन बदलला तर काय करावं? तर स्टुडंट्स, पूर्वी पेन जर बदलला तर टीचरची तिथे साईन घ्यावी लागायची. जो कोणी एक्झामिनर आहे तुमचा तो त्याची साईन घ्यावी लागायची. परंतु आता मात्र बोर्डने हा पण रूल चेंज केलेला आहे. पण तरीही कुठल्याही प्रकारची रिस्क नको म्हणून जर तुम्ही पेन चेंज केलात तर एक वेळेस तिथल्या एक्झामिनरला बोर्डवर जो काही तुम्ही गार्डिंग करण्यासाठी टीचर आलेले असतात, सो त्या टीचरला तुम्ही एक वेळेस नक्कीच विचारून घ्या की सर तुम्ही साईन कराल का, करायची आहे का? ते जर म्हणाले की हो ठीक आहे, तू पेन चेंज केला आहेस तर साईन करा, तर तुम्ही त्या आन्सर शीटवर पेन चेंज असं तुम्हाला तिथले टीचर लिहून देतात आणि त्यांची ते साईन करतात. सो अशा पद्धतीनं सुद्धा तुम्हाला जर पेन चेंज केलेला असेल तर तुम्हाला तिथे साईन घेता येते. या सर्व गोष्टी स्टुडंट्स खूप महत्त्वाच्या असतात. आत्ता याचा प्रॉब्लेम येत नाही, परंतु एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर हे अनेक शंका निर्माण होतात. सो ह्या सर्व गोष्टी आत्ताही पहा आणि एक्झामला जाण्यापूर्वी एक वेळेस जरूर हे पाहून जा की कारण यातल्या काही गोष्टी तुमच्या राहू नयेत करायच्या. सो त्यानंतर पहा नेक्स्ट पॉईंट, मार्जिन कशाने मारावी हा एक प्रश्न पडतो. मार्जिन ज्यावेळेस तुम्ही मारत असता स्टुडंट्स त्यावेळेस ती पेननेच मारा, पेन्सिलने मारू नका. पुन्हा तेच पेन्सिलनं मारलं तर फेंट दिसेल आणि तुमचं पेपर प्रेझेंटेशन छान दिसणार नाही. त्यामुळे जरूर जरूर पेनचा वापर करा मार्जिन मारण्यासाठी.
आता तुम्हाला मार्जिन किती मारायच्यात, पेपर कसा लिहायचा वगैरे बरेच काही डाऊट्स असतील मनामध्ये. पेपर कसा चेक केला जातो हाही विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असतो. सो आपल्याकडे व्हिडिओ सर्व उपलब्ध आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक आहेत. सो जरूर पहा की टॉपर विद्यार्थ्याचं पेपर प्रेझेंटेशन कसं असतं, तो किती सुंदर पद्धतीनं कशा पद्धतीनं लिहितो याचा पण छान व्हिडिओ आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे की टॉपर आन्सरशीट म्हणून, तेही पहा. इंग्लिशची आन्सरशीट कशी लिहावी तेही आपल्या व्हिडिओमध्ये आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा पाहायचा हे जरूर कुणाकडनं पाहून घ्या, शिकून घ्या येत नसेल तर, परंतु त्यामध्ये सर्व लिंक असतात, त्या लिंकला क्लिक केलं की तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येतो. ओके, सो तेही व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुमचं पेपर प्रेझेंटेशन खूप छान होईल. सर्व साहित्य स्वतःचंच वापरा, अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. बऱ्याच वेळेस विद्यार्थी स्वतःचं साहित्य न्यायला विसरतात, जसं की कंपास बॉक्स वगैरे असेल तर अशा प्रकारचं साहित्य. विशेषतः बघा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जात असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा water bottle. So water bottle जरूर घेऊन जा. मी इथं मुद्दाम इथे नमूद करेल तुमच्यासाठी की लिहायचा राहिला हा मुद्दा. सो वॉटर बॉटल तुमची जरूर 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 सोबत न्या, कारण काय होतं माहिती का की पाणी मागवणे, पाणी पिणे याच्यामध्ये बराचसा वेळ जातो आणि उन्हाळ्याचे दिवस असतात एक्झामसाठी, त्यामुळे तहान लागते. सो वॉटर बॉटल सोबत न्या, सो सोबत घेऊनच जा. काही विद्यार्थी एक्झामच्या स्ट्रेसमुळे, टेन्शनमुळे त्यांना ते आजारीही असू शकतात, तर अशा वेळेस तुम्ही इतर साहित्य पण तुमचं मेडिसिन वगैरे सोबत घेतलं तर बेटर राहतं. सो त्याचबरोबर स्टुडंट सर्व साहित्य स्वतःचंच वापरा, म्हणजे स्वतःचं सगळं साहित्य म्हणजे कोणतं तर कंपास असेल, पेन, पेन्सिल, 2-3 पेन्सिल एक्स्ट्रा सोबत ठेवा. एक्झामला जाण्याच्या पूर्वी त्या अगोदरच छान रुळवून ठेवायच्या, म्हणजे तुम्ही जो पेन वापरता तो पेन घरी आणा, आणल्याच्या नंतर एखाद्या वहीवर पेनवर तो लिहा, त्याने पेननं लिहा, म्हणजे थोडासा वापरून ठेवायचा तो पेन, थोडा थोडा वापरून ठेवा, म्हणजे तो फेंट राहणार नाही. डार्क पेन असेल तर अक्षर फास्ट काढायला मदत होते. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे स्टुडंट्स. तुम्ही नवीन पेन घेता, नवीन पेन घेऊन जाता एक्झाम हॉलमध्ये, परंतु नवीन नवीन पेन घेतल्यावर तुमच्या लक्षात येत असेल की ते पेन लिहायला फास्ट चालत नाही. जेव्हा तो थोडा डार्क होतो त्यावेळेस तो छान चालतो. सो स्टुडंट त्यासाठी हे 3-4 पेन असे एक्झाम हॉलला जाण्याच्या आधीच तयार करून ठेवा, थोडे थोडे ते वापरून ते एका बाजूला काढून ठेवा आणि असे पेन हे एक्झाम हॉलमध्ये जाताना आपल्यासोबत 2-3 तरी पेन कमीत कमी असलेच पाहिजे. 3-4 पेन मी सांगते आहे कारण तुम्ही काही प्रत्येक पेपरला जाताना ते पेन बदलत नाहीत, त्यामुळे 3-4 पेन सोबत असतील तर तुमचे आरामात सर्व पेपर्स पूर्ण होऊ शकतात. ओके, सो तुम्हाला पुन्हा पुन्हा ते पाहावं लागणार नाही. सो 3-4 पेन रुळवलेले व्यवस्थित सोबत न्या. त्याचबरोबर इतर साहित्य जे आपल्याला सांगितलेलं आहे, पेन्सिल असेल, खोडरबर असेल, हे सर्व साहित्यसुद्धा, आणि विशेषतः मॅथचा पेपर असेल तर तुम्हाला कंपास बॉक्स लागेल, हे सर्व साहित्य आपलंच वापरायचं. एक्झाम हॉलमध्ये कुणालाही साहित्य मागायचं नसतं, एकमेकांचं साहित्य वापरायलासुद्धा बंदी असते. सो एकमेकांचं साहित्य अजिबात वापरू नका, स्वतःचं साहित्य स्वतःच वापरा, अदरवाईज तुमच्यावर काहीही कारवाई होऊ शकते. सो स्वतःचं साहित्य स्वतः वापरा. फार प्रॉब्लेमॅटिक असेल, नेलंच नसेल, आता आवश्यकच आहे, तर एक्झामिनरला तिथल्या सेंटर सुपरिंटेंडंटला विचारून तुम्ही त्यांची परमिशन घेऊन तुम्ही साहित्य घेऊ शकता. परंतु तुम्ही बोलत आहात म्हणून काही ॲक्शन होऊ शकते, त्यासाठी स्वतःचं साहित्य सर्व स्वतः सोबत घेऊन जा आणि त्याच साहित्याचा वापर करा. सो स्टुडंट्स, अशा आहेत अनेक महत्त्वाच्या गोष्टी की ज्या आपल्याला एक्झाम हॉलमध्ये अतिशय महत्त्वाच्या असतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली स्टुडंट, लाल रंगाचा पेन पण वापरायचा नाही. जसा तुम्ही हिरव्या रंगाचा वापरत नाही तसा लाल रंगाचा पेनसुद्धा तुम्हाला एक्झाममध्ये पेपर लिहित असताना अजिबात चालत नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे की एक्झामिनर जो आहे तो याच पेननं लिहित असतो. सो त्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला लाल पेनसुद्धा वापरायचा नाही. सो स्टुडंट, अशा महत्त्वाच्या ह्या सूचना आहेत, या सर्व नीट लक्षात घ्या. एक्झामला जात असताना ह्या जरूर पाहून जा, यातील सर्व साहित्य आपण सोबत घेतलेलं आहे का. एक्झाम हॉलमध्ये रुमालसुद्धा आपण सोबत ठेवला पाहिजे, हँकी आपण आपली सोबत असावी आपल्या, कारण खूप गरमीचे दिवस असतात, आपला घाम पेपरवर पडणार नाही याची पण काळजी घ्या. घाम पडलाच तर लवकर त्या रुमालाने तुम्हाला तो शोषून घेता येतो, टिप करता येतो पेपरवर, जेणेकरून तुम्ही लिहिलेलं लिखाण जे आहे तर ते खराब होणार नाही. सो या आणि अशा अनेक प्रकारच्या गोष्टी मी तुम्हाला नेहमीच सांगत असते. एक्झामला जाण्यापूर्वी या सर्व गोष्टी जरूर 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 अभ्यासा, जरूर पाहून जा. आणि स्टुडंट्स, हे जर सर्व आवडलं असेल तर लाईक जरूर करा, हा व्हिडिओ शेअर करा, सो that सर्वच विद्यार्थी जात असताना ही काळजी घेऊ शकतील. त्यानंतर तुम्हाला जर काही या बाबतीमध्ये शंका असतील तर त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा, मी त्याचे आन्सर नक्कीच देईल. Thank you so much for watching. Thank you.